या दोन्ही बॅटरने खूप चांगला परफॉर्मन्स केला होता आपल्या टीमसाठी आणि संदीप गायकवाड जरी मॅन ऑफ the match झाले होते तरी देखील कपिलला ते डेडिकेट केलं होतं आणि दोन्ही खेळाडूंनी खूप चांगला खेळ केला होता. मॅचला होते सुरुवात. सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल झाली, ज्यासाठी केला होता अट्टहास की अखेर गोड व्हावा आणि या स्पर्धेचा अंतिम सामना देखील चांगल्या पद्धतीने होईल. चला, सामना स्पीडअप करा प्लीज. सगळ्या खेळाडूंना विनंती करतो की लगेचच सामना सुरू करा.
येस, चेक. दोन्ही संघाला विनंती करतो की 3-3 षटकांची ही लढत असेल. जर आपल्याला उजेडीचे आपल्याला फायनल संपवायचे, त्यामुळे थोडासा स्पीडअप घ्या. पंच, आपण सकाळपासून जे काम केलंय ते आता देखील करायचं. दोन्ही संघाला ताकीद द्यायची. 3-3 षटकांची ही लढत असेल, थोडासा स्पीडअप ठेवा. दोन्ही संघाला विनंती करतो.
चला, मॅचला होते सुरुवात. कपिल स्ट्राईक वर आहे, नॉन स्ट्राईक वर फलंदाज संदीप गायकवाड पाहायला मिळते. दोन एक्सपिरियन्स खेळाडू आहे आणि गोलंदाजी ट्रॅकवर गोलंदाज सचिन आलाय. पहिला चेंडू, फायनलच्या मॅचचा, मेगा फायनलचा सामना. पहिल्याच मॅच मध्ये ऑन साइडला मारण्याचा प्रयत्न करत होता. प्ले अँड मिस, लेग बायच्या स्वरूपात सिंगल मिळतीये. 18 बॉलचा सामना आहे आणि 18 बॉलच्या सामन्यामध्ये जास्तीत जास्त धावा करावा लागेल. या संध्याकाळच्या सत्रामध्ये 30-32 धावा देखील डिफेंडेबल होऊ शकतील, त्यामुळे धावा कराव्या लागतील. पण कोणतेही टार्गेट विजयाची गॅरंटी देऊ शकत नाही. हे आहे क्रिकेट. यावेळी सखोल टप्प्याच्या बॉलला पुल केलाय मिड विकेट बाउंड्री लाईन लगत सीमारेषे पलीकडे. कपिल सातपुतेच्या बॅटमधून आलाय फायनलच्या मॅचचा पहिला मॅक्सिमम चेंडू सीमारेषे पलीकडे, 6 धावांसाठी षटकार. कपिल सातपुते आज मैदानाच्या आतमध्ये आपल्या टीमसाठी कॉन्ट्रीब्युशन देत असताना फुपेरे टीम अगदी रंगात ढंगात आहे. येथे देखील चांगला बॉल पाहायला मिळतोय. ऑफस्टंपवर मारा ठेवला जातोय. आज अमर गायकवाड या टीम मध्ये नाहीये, तरी देखील आज संदीप गायकवाड असेल, त्याचबरोबर आपण पाहू शकाल कपिल सातपुते असेल, या खेळाडूने खूप चांगला परफॉर्मन्स केलाय. डॉट बॉलची सांगता होतीये. टीमची धावसंख्या 7 या आकड्यावर. 3 चेंडूचा खेळ संपलाय. यावेळेस फटका पाहू शकाल. What a shot! Cow corner region मध्ये कपिलच्या बॅट मधून येतोय अफलातून स्ट्रोक. सीमारेषे पलीकडे 6 धावांसाठी षटकार. What a shot! लाजवाब स्ट्रोक लगावला जातोय. संध्याकाळच्या या मंद प्रकाशामध्ये इथे अगदी तेजोमय षटकार. लाजवाब बॅटिंग कपिल सातपुते. मागच्या मॅच मध्ये 28 धावांची झंझावात खेळी केली होती. मोठं टार्गेट 69 धावा चेस केल्या होत्या संदीप गायकवाड आणि कपिल सातपुते या दोन्ही बॅटरने. या मॅच मध्ये देखील तेच करत असताना यावेळेस देखील अगदी रडारमध्ये चेंडू होता, टायमिंग होऊ शकलं नाही. पहिली धाव मिळते. शॉर्ट स्क्वेअर लेग रेझरमध्ये चेंडू जातोय, सिंगल मिळते. सिंगलने टीमची धावसंख्या 14, 14 या आकड्यावर. 14 धावा धाव फलकावर लागलीत. पहिल्या बॉलमध्ये सिंगल, दुसऱ्या बॉलवर षटकार, तिसरा डॉट बॉल आला, चौथ्यावर षटकार आला, पुन्हा एकदा सिंगल आली. 5 बॉलचा खेळ संपलाय. टीमची धावसंख्या 14 या आकड्यावर. चांगली सुरुवात, वेल बिगन हाफ डन असं नेहमी म्हटलं जातं. सुरुवात चांगली असणं गरजेचं आहे. सुरुवात दमदार झाली आहे. या स्पर्धेची देखील सुरुवात खूप चांगली झाली. वेळेवर स्पर्धा सुरू झाली. डाऊन the leg side अंपायरचा call येतोय, व्हाईट बॉल. 15 धावा धाव फलकावर लागलेत. प्रेशरमध्ये आता गोलंदाज असेल. 5 बॉलमध्ये 15 धावा खर्च केल्यात. कॅप्टनने टॉस जिंकल्यानंतर 25 पर्यंत थांबण्याचा मनसुबा मनी आखला होता, पण आता मात्र धावसंख्येला वेग वाढलाय. 5 बॉलमध्ये 15 धावा. यावेळी साखूर टप्प्याच्या बॉलला भिरकावलाय. विंटेज संदीप गायकवाडचा धमाका पाहायला मिळतोय. चेंडू सीमारेषे पलीकडे, 6 धावांसाठी षटकार. What a shot. पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 21, 21. ज्या 25 वर थांबण्याचा प्रयत्न केला होता संघाने, त्याच 25च्या पलीकडे पहिल्याच ओव्हरमध्ये 21 धावा लागल्यात. सुपर स्ट्रोक, शक्ती प्रदर्शन केला जातोय. मॅच ऑन आहे. दोन्ही टीम विजयाचं स्वप्न घेऊन मैदानामध्ये उतरले आणि दोन असोसिएशनमध्ये हा कडा मुकाबला पाहायला मिळतोय. एकीकडे शाहूवाडी तर दुसरीकडे वारणा मोरणा क्रिकेट असोसिएशन पाहायला मिळतोय आणि दोन असोसिएशनमध्ये हा रणसंग्राम मैदानामध्ये. रबर बॉल क्रिकेटचा घमासान. गोलंदाजी ट्रॅकवर गोलंदाज आलाय सागर. षटक क्रमांक दुसरं घेऊन येतोय. व्हाईट बॉलचा इशारा. टीमची धावसंख्या 22, 22 या आकड्यावर. 12 बॉलचा खेळ अजूनही बाकी आहे. आता फुपेरे टीम 40-45च्या टार्गेट पर्यंत जाण्याचा अगदी प्रयत्न करेल, कारण की सुरुवात दमदार झाली आहे. 22 धावा. लोअर फुल टॉस, ऑन साईडला ऑन ड्राय केला. क्षेत्ररक्षक आहे, त्याच्या मस्तकावर चेंडू फरार होतोय. डीपमध्ये क्षेत्ररक्षक आहे, सिंगल मिळते. दोन्ही बाजूने आक्रमण केलं जात आहे. Attack is best form of defence. आक्रमण करणं गरजेचं आहे. या तंत्राचा, या मंत्राचा वापर करून केलेली फलंदाजी. संदीप गायकवाडने इम्प्रेस केले. कपिल सातपुते देखील तितक्याच रंगामध्ये आहे, ढंगामध्ये आहे. सध्याच्या घडीला जर पाहिलं तर फुपेरे टीम चांगल्या पोझिशनमध्ये आहे. आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न करत असताना इथे बॅटची इनर एज, स्पोर्ट्समनशिप दाखवले संदीप गायकवाडने. पहिल्या विकेटचं पतन होत असताना संदीप गायकवाड कॅप्टन परतलाय. एक गडी बाद. टीमची धावसंख्या 22, 23, 23 धावा दाखल करावं लागलेत. वारणा माणगाव संघाला मिळते पहिली सफलता आणि गोलंदाज आपण जर पाहिलं तर सागरला मिळते पहिली सफलता.
23 धावा. अप्रतिम असं आयोजन. खिरोडे टीमने देखील खूप चांगला परफॉर्मन्स केला. मी सगळ्यांचे आभार मानतोय. ज्या पद्धतीने वारणा मोरणा क्रिकेट असोसिएशन, खास करून चेतन भाऊ असेल, ज्यांनी नेहमीच विश्वास दाखवला. इथे देखील चांगला बॉल, खडे खडे खेळण्याचा प्रयत्न करत असताना अँड्रू नवीन बॅटर मैदानामध्ये पाहायला मिळतोय. अनिल पाहायला मिळतोय. अनिल आणि साहिल ही जोडी, बाप बेटांची जोडी देखील या टीम मधून माणगाव संघाकडून, फुपेरे टीम कडून खेळत असताना पाहायला मिळते. यावेळेस ऑन साइडला फटका चांगला आहे. एरियल रूटने चेंडू हवा के साथ साथ घटा के संग संग चेंडू जातोय सीमारेषेपलीकडे. 6 धावांसाठी षटकार. अँड्रूच्या बॅटमधून, अनिलच्या बॅटमधून षटकार आलाय. टीमची धावसंख्या 29 या आकड्यावर, 29 ऑन स्कोर बोर्ड. 4 बॉलचा खेळ संपलाय, म्हणजेच 10 बॉलमध्ये आतापर्यंत 29 धावा कुठल्या गेल्यात टीम फुपेरे टीम कडून. 2 चेंडूचा खेळ बाकी आहे. गोलंदाज पुन्हा एकदा तयार होतोय. यावेळेस पडल्यानंतर रायझिंग झाला, सरप्रायझिंग झाला. डॉट बॉलची सांगता होतीये. टेट फॉर टॅट, जसा तसं उत्तर. दोन्ही टीमला संधी आहे. एकीकडे टीम आपण जर पाहिलं तर फायनलमध्ये, मेगा फायनलमध्ये या 16 संघांमध्ये पाहायला मिळते SHIVSHAKTI SPORTS FUPERE आणि त्यांच्या विरोधामध्ये श्री सिद्धेश्वर स्पोर्ट्स वारणा माणगाव. ऑफस्टंपच्या बाहेर अगदी वाईट चेंडूला ब्रश केला आणि कव्हर रिजनमध्ये चेंडू जातोय. षटक क्रमांक इथे दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न केला जातो आणि काय घडलंय, 2 धावा कंप्लीट होतील आणि त्यामध्ये 3 धावा ऍड केल्या जातील. खराब क्षेत्ररक्षण फायनलच्या मॅच मध्ये खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. 2 ओव्हरचा खेळ इकडे संपलाय. टीमची धावसंख्या आतापर्यंत जाऊन पोहोचली 32 या आकड्यावर. 32 धावा, 32 शिराळा क्रिकेट असोसिएशन आणि वारणा मोरणा क्रिकेट असोसिएशन, स्वराज 32 शिराळा क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून आपण पाहिलं तर या सगळ्याच या भव्य दिव्य स्पर्धेचं आयोजन आपण पाहू शकाल. 2 ओव्हरचा खेळ संपलाय. टीमची धावसंख्या 32. 32 शिराळा म्हणजेच म्हटलं जातं की नाद निराळाला 32 शिराळा. अगदी नाथ महाराजांचं वास्तव्य या परिसरामध्ये आहे. जगातील सर्वात मोठी नागपंचमी याच परिसरामध्ये केली जाते आणि जगभरातून इथे त्यासाठी भाविक या ठिकाणी दाखल होतात. षटक क्रमांक अखेरचं, गोलंदाजी ट्रॅकवर गोलंदाज आलाय प्रकाश. पहिल्या बॉलवर सिंगल आले. टीमची धावसंख्या 33 या आकड्यावर, 33 ऑन स्कोर बोर्ड. भरपूर इतिहास आहे शिराळा परिसरातील, अगदी अनेक मावळे आपण जर पाहिलं तर अनेक भारतीय जवान देखील याच परिसरातून बिलॉंग करतात. सातारा, सांगली, 32 शिराळा परिसरातून. फटका चांगला आहे, एरियल रूटने चेंडू हवेत आहे, क्षेत्ररक्षक डाऊन the ball आहे, त्यांच्या मस्तकावर दस्तक देऊन चेंडू होते फरार. चेंडू सीमारेषा पार. अंपायरचा इशारा येतोय, चौकार. 4 धावा, 4 धावा मिळतील. 4 धावांना टीमची धावसंख्या 37 ऑन स्कोर बोर्ड. 37 धावा धावफलकावर लागलीत. या धावा आडव्या बॅटने क्रॉस बॅटेड स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न करत असताना आपण पाहू शकाल डॉट बॉलची सांगता होते. अखेरचे षटक आहे, 3 बॉलचा खेळ संपलाय. 37 धावा, 37 ऑन स्कोर बोर्ड. शेवटच्या ओव्हरमध्ये एखादा मोठा फटका अपेक्षित असेल फुपेरे टीमला आणि तो फटका येण्याच्या मार्गावर असताना मात्र अँड्रू पाहायला मिळतोय आणि क्षेत्ररक्षक त्या खाली आहे. अनिलला परतावा लागेल. आणखीन एक विकेटचं पतन होत असताना शेवटच्या ओव्हरमध्ये कपिल सातपुते कुठेतरी वंचित राहिलाय स्ट्राईक पासून आणि पहिल्या ओव्हर नंतर हवे तशी स्ट्राईक कपिलला मिळाली नाही. विकेटचं पतन होत असताना 37 धावा धावफलकावर लागलीत. शेवटच्या ओव्हरमध्ये वापसी करत असताना नवीन बॅटर मैदानामध्ये दाखल होतोय साई. 2 चेंडूचा खेळ अजूनही बाकी आहे. 37 धावा धावफलकावर लागलीत. फुपेरे टीमला धावा करायच्या, 40+ धावा झाल्या तर नक्कीच एक चांगला स्कोर म्हणावा लागेल. खोलपटप्प्याचा चेंडू आहे, खोदून काढण्याचा प्रयत्न केला जातोय आणि काय घडलंय, सिंगल. अक्कलमंदीचं क्रिकेट खेळलं जात आहे आणि स्ट्राईक पासून वंचित ठेवलाय पुन्हा एकदा कपिल सातपुतेला. 38 धावा धावफलकावर लागली. शेवटच्या ओव्हरमध्ये कमी धावा पाहायला मिळतील. चांगलं षटक हाताळतोय आतापर्यंत प्रकाश. या ओव्हरमध्ये एक चौकार जरूर आला पण बाकीच्या चेंडूमध्ये खूप चांगली कामगिरी केली. शेवटचा बॉलवर यशांचा वेध आणि फलंदाज बाद होत असताना 3 ओव्हरचा खेळ संपलाय. 38 धावा धावफलकावर लागलीत आणि 39 धावांचं टार्गेट उभं केलंय. बघूया या मॅच मध्ये कशा पद्धतीने SHIVSHAKTI SPORTS FUPERE team या धावांचा अगदी बचाव करतोय किंवा श्री सिद्धेश्वर स्पोर्ट्स वारणा माणगाव या धावांचा पाठलाग करतोय.
चला पुन्हा एकदा आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मराठबाणा चषक 2025 एक दिवसीय स्पर्धा, 16 संघांचा सहभाग, 38 धावा धावफलकावर लागलेत आणि 39 धावांचं टार्गेट आहे. 39 to win, compulsory chasing ह्या स्पर्धेचा नियम आहे, त्यामुळे 18 बॉलमध्ये 39 धावा कराव्या लागतील. सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल होत असताना सागर आणि प्रकाश आपल्या टीमसाठी सलामीची जोडी पाहायला मिळते आणि पहिले षटक हाताळण्यासाठी कॅप्टन लिडिंग फ्रॉम the म्हटलं जातं. कर्णधार हा नेहमीच पुढे असतो. संदीप गायकवाड पहिलं षटक घेऊन येत असताना पहिला बॉल ऑफ स्टंपवर मारा केला जातोय. कुठली हालचाल नाहीये. डॉट बॉलची सांगता होतीये. प्रत्येक डॉट बॉल मॅचचं इक्वेशन बदलेल, प्रत्येक डॉट बॉल मॅचचं समीकरण बदलेल. इथे देखील चांगला स्ट्रोक लगावला जातोय. कव्हर रिजन मध्ये, बॅकवर्ड पॉईंट रिजन मध्ये वन बाउन्स सीमारेषे पलीकडे. फलंदाज सागरच्या बॅट मधून येतोय या इनिंगचा पहिला क्रॅकिंग चौकार. 4 धावा, 39 धावा करायचे आहेत. आता उर्वरित 16 बॉलचा खेळ बाकी आणि 16 बॉलमध्ये अजूनही 35 धावा करायचे आहेत. चेज is on. Mega फायनलचा सामना, कोण होणार मराठबाणा चषक 2025चा चॅम्पियन? यावेळेस देखील ऑन साईडला ऑन ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न करत असताना खेळाडू स्किड झालाय. एक धाव मिळते. पहिल्या ओव्हरमध्ये जर कमी धावा आल्या तर फुपेरे टीम या मॅचमध्ये वापसी करेल, पण या ओव्हरमध्ये जर धावा आल्या तर वारणा माणगाव टीम ह्या मॅचमध्ये आपली पकड निर्माण करेल. दोन संघ एकमेकांच्या विरोधामध्ये मेगा फायनलचा सामना खेळत असताना अंतिम आणि शेवटच्या क्षणाकडे सगळ्यांचंच लक्ष वेधलंय.
आखूड टप्प्याचा बॉल, फटका चांगला आहे. बॅटचं स्वीट साऊंड ऑर्थोडॉक्स लॉंग ऑनला क्लिअर करत असताना फलंदाज आपण पाहू शकाल प्रकाशच्या बॅटमधून येतोय या मेगा फायनलच्या मॅच मध्ये एक जान आणणारा षटकार. What a shot, beautiful stroke लगावला जातोय. प्रकाशच्या बॅटमधून षटकार आलाय. टीमची धावसंख्या जाऊन पोचली आहे 11 या आकड्यावर. 11 धावा धावफलकावर लागलीत. खोलवर टप्प्याचा चेंडू, एक्सपिरियन्स आता मात्र दिसत असताना फलंदाज बाद होतोय. इथे सागरला परतावा लागेल. डॉट बॉल देखील येतोय आणि विकेटचं देखील पतन होत असताना संदीप गायकवाड यांनी अनुभव दाखवलाय. 11 धावा 5 बॉलचा खेळ संपलाय. आता उर्वरित जर पाहिलं तर 13 बॉलचा खेळ बाकी आहे आणि या 13 बॉलमध्ये अजूनही करायचेत 28 धावा. 13 बॉल 28 धावा. न्यू कॅन्डिडेट मैदानामध्ये दाखल होत असताना सचिन, ज्याने पहिले षटक हाताळलं होतं, कर्षिक ठरला होता. संदीप गायकवाड अखेरचा बॉल हाताळत असताना आखूड टप्प्याचा बॉल पंच केला जातोय. कॅप्चर आपण पाहू शकाल, गॅपमध्ये स्ट्रोक आहे पण चिखल असल्यामुळे चेंडू थांबलाय. वास्तविक पाहता हा वेगवान स्ट्रोक आहे पण षटकाराबाहेर चौकाराबाहेर जाऊ शकला नाही. पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. टीमची धावसंख्या 13 या आकड्यावर, 13 धावा धावफलकावर लागलेत. आता 12 बॉलचा खेळ बाकी आणि 12 बॉलमध्ये अजूनही करायचे तब्बल 26 धावा, म्हणजेच 13चं इक्वेशन आहे. दोन्ही टीमला संधी आहे. दोन्ही टीमने मेहनत केली आहे, प्रयत्न केलाय, संघर्ष केलाय. हे संपूर्ण स्पर्धेचा चॅम्पियनशिप पटकवण्यासाठी आता दोन संघ अखेरच्या टप्प्यामध्ये एकमेकांच्या विरोधामध्ये चांगला खेळ करत असताना गोलंदाजी ट्रॅकवर अनिल आलाय. गोलंदाजी ट्रॅकवर अनिल अँड्रोस आलाय. 12 बॉल आणि 12 बॉलमध्ये अजूनही करायचे 26 धावा. सचिन स्ट्राईक एंडवर पाहायला मिळतोय. पहिला ball down the leg side आहे. अंपायरचा इशारा येतोय, व्हाईट बॉल. या गोष्टी टाळाव्या लागतील, या गोष्टीपासून तुम्हाला दूर राहावं लागेल जर मेगा फायनलचा सामना जिंकायचा आहे. इथे देखील प्लेन मिस, डॉट बॉलची सांगता.
इथे देखील डॉट बॉल, आणखीन एक डॉट बॉल. या डॉट बॉलने मॅच मध्ये आता प्रेशर निर्माण केलंय माणगाव संघासाठी. हे दोन डॉट बॉल मॅचचं इक्वेशन बदलत असताना फुललेंचा चेंडू पुन्हा एकदा चांगला बॉल पाहायला मिळते. सिंगल मिळेल, एका धावाने इतकं काही नुकसान होणार नाही. पहिल्या 3 बॉलमध्ये फक्त 2 धावा आल्यात. टीमची धावसंख्या जर पाहिली तर जाऊन पोहोचतीये 15 या आकड्यावर. आता समीकरण जर पाहिलं तर 9 बॉल 24 धावांची आवश्यकता. 9 चेंडू 24 धावा, 24 धावा 9 चेंडू. इथे लाईन पाहावी लागेल. अंपायरचा कॉल येतोय, व्हाईट बॉल. आता 9 बॉल 23 धावांची आवश्यकता. 9 चेंडू 23 धावा. इथे देखील झेल घेण्याचा प्रयत्न करत असताना मात्र सिंगल मिळतोय. सिंगलने टीमची धावसंख्या पुढे जाते. चांगली गोलंदाजी सध्याच्या घडीला अनिलच्या माध्यमातून पाहायला मिळते. टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 17. आता 8 बॉल आणि 8 बॉलमध्ये 22 करायचे आहेत. 8 चेंडू 22 धावा. अको टप्प्याचा बॉल भिरकावलाय. फटका चांगला आहे, पण या फटक्यावर मिळतील फक्त सिंगल आणि या सिंगलने मात्र टीमची धावसंख्या एक पायरी पुढे चढेल आणि टीमची धावसंख्या 18 या आकड्यावर. 18 धावा धावफलकावर लागले. आता 7 मध्ये 21 करायचे आहेत. 7 बॉल 21 धावा. शेवटच्या ओव्हरमध्ये किती धावा राहतील, शेवटच्या बॉलवर किती धावा होतील त्याकडे सगळ्यांचंच लक्ष असेल. ऑफस्टंपच्या बाहेर अंपायरचा कॉल येतोय, व्हाईट बॉल. एक धाव अतिरिक्तच्या स्वरूपात. शेवटचा बॉल फार इम्पॉर्टंट असेल. अनिल अँड्रू आपल्याला पाहायला मिळते. इथे चांगला बॉल, डॉट बॉलची सांगता होते. षटक क्रमांक संपले गेले. दुसरं 2 षटकाचा खेळ संपलाय. आता मॅचचं इक्वेशन येऊन ठेपलंय. 6 बॉल आणि 6 बॉलमध्ये 20 धावांची आवश्यकता. 6 चेंडू 20 धावा. मॅच आता पकड निर्माण केली, पण मॅच मध्ये कधीही काही होऊ शकतं. या ओव्हरमध्ये जर 2 षटकार आले तर नक्कीच मॅचमध्ये वापसी करेल माणगाव टीम. पण या ओव्हरमध्ये जर 2 डॉट बॉल आले तर नक्कीच प्रेशरमध्ये येईल. त्यामुळेच सामना अजूनही दोन्ही बाजूने झुकलेला आहे. सामन्याचा अजूनही निश्चित सांगणं कठीण आहे. हा निर्णय काय होईल, या स्पर्धेमध्ये काय होईल, कोण होईल चॅम्पियन, त्याकडे फक्त अवघ्या 6 बॉलची आता प्रतीक्षा आहे. नितीन गोलंदाजी ट्रॅकवर आलाय. एक जुना जाणकार गोलंदाज आहे. सेकंडवर फलंदाज पाहायला मिळतोय प्रकाश. त्याच्या बॅटमधून षटकार पाहायला मिळाला. 6 बॉल 20 धावांची आवश्यकता.
पहिलाच बॉल खोलवर टप्प्याचा, धाव घेण्याचा प्रयत्न केला जात नाहीये. डॉट बॉलची सांगता होतीये. आता 5 मध्ये करायचे 20 धावा. 5 चेंडू 20 धावा, 20 धावा 5 चेंडू. अगदी चॅम्पियनशिप या प्रमुख ट्रॉफीवर कुठल्या संघाचं नाव कोरलं जाईल याकडे सगळ्यांचंच लक्ष असेल. ऑन साईडला ऑन ट्राय केलाय संदीप गायकवाड, वेगाने येथील एक धाव तर कंप्लीट झाले, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न केला जातोय. थ्रो चांगला आहे, डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न केला जातोय, पण अंपायरच्या माध्यमातून जर पाहिलं तर पॉपिंग क्रीजमध्ये फलंदाज पोहोचलाय. 2 धावा मिळतील. 2 धावांना इक्वेशन बदललं गेले. आता 4 बॉलचा खेळ बाकी आणि 4 बॉल मध्ये करायचे 18 धावा. या 4 बॉलमध्ये 3 मोठे हिट. ओम साई MTCचं देखील कौतुक करावं लागेल. सगळ्याच टीम युनिटने चांगलं काम केलंय, सगळ्याच खेळाडूने चांगल्या सगळ्यांनी भरपूर योगदान दिलं. आणि काय घडलंय, काय थ्रो आहे, संदीप गायकवाडचा अप्रतिम दर्जाचा थ्रो पाहायला मिळतोय. आणि ज्या फलंदाजाला बाद करण्याचा अगदी गेम प्लॅन केला होता तो प्रकाश बाद झालाय आणि मॅच मध्ये पकड निर्माण केली आहे यावेळेस फुपेरे टीमने. वन शॉटचा इशारा म्हणजेच एकही धाव मिळणार नाही. आता इक्वेशन जर पाहिलं तर 3 बॉल 18 धावांची आवश्यकता आहे. 3 बॉल 18 धावा. काय परफॉर्मन्स पाहायला मिळाला फुपेरे टीमचा आज. अमर गायकवाड या टीम मध्ये नाही, पण संदीप गायकवाड आणि ज्या पद्धतीने कपिल सातपुते या सगळ्याच खेळाडूने चांगला खेळ केला, फुपेरे टीमला मेगा फायनल मध्ये पोहोचवलं आणि फायनलचा सामना खेळत असताना अकोटप्प्याचा बॉल आणि बॅकवर्ड पॉईंट रिजन मध्ये आणखीन एक विकेट मिळेल. आणखीन एक विकेटचं पतन होत असताना चांगली गोलंदाजी सध्याच्या घडीला सुरू आहे. औपचारिकता राहिली आहे. प्रेझेंटेशन सेरेमनीसाठी डीडी देखील सज्ज झालेत. Thank you very much Chetan Patil, आपला देखील आभार मानतोय. ज्या पद्धतीने तुम्ही या स्पर्धेचा घटक म्हणून मला संधी दिली त्याबद्दल मी सगळ्यांचेच आभार मानतोय. तर 2 बॉलचा खेळ बाकी आणि 2 बॉल मध्ये आता करायचे 18 धावा. 2 बॉल 18 धावा. जवळजवळ या स्पर्धेमध्ये विजयाचं तिकीट आणि मेगा फायनल नक्कीच SHIVSHAKTI SPORTS FUPERE team ने आपलं नाव कोरलं गेलाय. चला शेवटचा बॉल राहिलाय, 18 धावांची आवश्यकता आहे.
चला, शेवटचा बॉल कंप्लीट करा. वारणा मोरणा क्रिकेट 32 शाळा मुंबई अंतर्गत न्यू मराठबाणा 11 खिरवडे आयोजित कैलासवासी मोहन तुकाराम पाटील मोहन भाऊ यांच्या स्मरणार्थ मराठबाणा चषक 2025चा चॅम्पियन ठरलाय SHIVSHAKTI SPORTS FUPERE team. खूप खूप अभिनंदन फुपेरे टीम, अभिनंदन या सगळ्याच टीमचं कौतुक करावं लागेल. खूप चांगला परफॉर्मन्स झाला आणि चॅम्पियन झालाय टीम फुपेरे आज या स्पर्धेच्या निमित्तानं. खूप चांगला खेळ संदीप गायकवाड, खूप चांगला खेळ कपिल सातपुते असतील, या एंटायर टीमचा परफॉर्मन्स चांगला झालाय. आपल्या टीमला एक महत्वाची भूमिका बजावून या मेगा फायनलमध्ये अनिल अँड्रोसने देखील चांगला कामगिरी केला. सगळ्याच युनिटचा आभार मानतोय. ओम साई MTC आमचे दोन्ही ऑफिशियल अंपायर योगेश कोळी, विनोद भगत हे दोन्ही अंपायरने भरपूर चांगले पंचांची कामगिरी बजावली, त्याबद्दल त्यांचा देखील आभार मानतोय. गणेश पवार असेल, DD असतील, या समालोचकाने देखील खूप चांगलं समालोचन केलं. आमचे सगळेच ऑफिशियल स्कोरर त्यांचा देखील आभार मानतोय. ओम साई MTC असेल, श्रीकृष्ण मित्रमंडळ असेल, ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं स्पर्धेच्या निमित्तानं, आम्हाला हे मैदान उपलब्ध करून दिले, हे स्टेज उपलब्ध करून दिलं. त्यामुळेच प्रकाश मडवी जे अध्यक्ष आहेत त्यांचे आभार, किशोर मडवी यांचे आभार, संपूर्ण श्रीकृष्ण मित्रमंडळाचा आभार मानतोय. आणि या स्पर्धेच्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांच्याच योगदानामुळे ही स्पर्धा यशस्वी होते आणि आज एक दिवसीय स्पर्धा यशस्वी झाली असं मी म्हणेन.
फायनल मॅचचा man of the match Sandeep Gaikwad sir या. फायनलचा मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार संदीप गायकवाड या. आणि सेमीफायनलचा आपला सागर आपला सन्मान घेऊन जायचा. सेमीफायनलचा आपला राहिला होता.